कसं ना मित्रांनो, chhaava चित्रपटाचा जेव्हा ट्रेलरच आला होता तेव्हापासूनच हा चित्रपट कॉन्ट्रोवर्सीमध्ये घेरला गेला होता. पण मला वाटलं होतं ॲटलिस्ट आता चित्रपट रिलीज झाल्यानंतर तरी या गोष्टी संपतील. मात्र चित्रपट रिलीज झाल्यानंतर ह्या गोष्टी अजूनच वाढल्यात. एकतर ते शिर्केंचं प्रकरण सुरू आहे, पण त्यावर मी भाष्य केलं नाही कारण त्यामध्ये बोलणं मला योग्य वाटलं नाही. मात्र दुसरा जो मोठा विषय आणि महत्त्वाचा विषय जो म्हणजे अमोल कोल्हेंचा, त्यांची जी स्वराज्यरक्षक संभाजी ही मालिका होती त्यामध्ये त्यांनी इतिहास बेंड करून दाखवलाय किंवा मुद्दामून शेवट वेगळ्या पद्धतीने दाखवला, हे जे आरोप केले जात आहेत. खरं तर हा विषय सुद्धा जेव्हा सुरू झाला तेव्हा असं मला वाटलं की हा विषय लगेच संपून जाईल, मात्र पुन्हा पुन्हा अजूनपर्यंत तेच सुरू आहे. आणि ह्या बाबतीत सुद्धा मी सिनेमाच्या अँगलने किंवा जो सिनेमाचा ऑडियन्स असतो किंवा एकूणच सिनेमा किंवा सिरियलचा जो ऑडियन्स असतो तो काय अनुषंगाने त्या कंटेंटकडे बघत असतो, त्या विषयाच्या आजूबाजूच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे की नक्की काय खरोखर हा जो एंड आहे डॉक्टर अमोल कोल्हेंनी चुकीच्या पद्धतीने मांडला की त्यामागे काही वेगळी कारणं होती, हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Welcome to Mint Entertainment. आज आपण चर्चा करूया की डॉक्टर अमोल कोल्हेंनी खरंच स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेत एंड वगळला का?
शेवट मात्र गुंडाळला.
की धर्माकरता छत्रपती संभाजीराजेंनी बलिदान दिलं हा भागच तुम्ही तुमच्या मालिकेतनं वगळला.
महाराजांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा शत्रू तो दाखवण्याचा प्रयत्न झाला. दुसरीकडे त्या महाराजांच्या संदर्भातली जी मालिका होती त्या मालिकेचा जो शेवट आहे तो तुम्हाला गुंडाळावा लागला.
खरं तर मित्रांनो, मला सगळ्यात आधी पहिला हसायला तेव्हा आलं जेव्हा मीडियामधून असं म्हटलं गेलं की टेलिव्हिजन आणि थिएटर ही दोन समान माध्यम आहेत. मुळात टेलिव्हिजन आणि थिएटर ही संपूर्णपणे वेगळी माध्यम आहेत. जेव्हा आपण टेलिव्हिजनचा विचार करतो तेव्हा टेलिव्हिजनमधून जे काही आपल्याला कंटेंट दाखवला जातो तो डेली बेसवरती दाखवला जातो आणि तो कंटेंट बघणारा ऑडियन्स हा पूर्णपणे वेगळा आहे. आणि थिएटर जर तुम्ही म्हणलात किंवा सिनेमाचं म्हटलात तर सिनेमाला एक प्रॉपर सेन्सर बोर्ड असतं आणि त्याला प्रॉपर एक सर्टिफिकेट दिलं जातं. जसं chhaava चित्रपटाला UA म्हणजेच युनिव्हर्सल अडल्ट हे सर्टिफिकेट दिलेलं आहे आणि सेन्सर बोर्डने सांगितलेलं आहे की हा चित्रपट 16 वर्षाच्या वरील लोकांसाठी आहे आणि जर तुम्हाला मुलांना घेऊन जायचं असेल तर पालकांच्या देखरेखीखाली तुम्हाला मुलांना घेऊन जाणं शक्य आहे. आणि जेव्हा तुम्ही सिरियलचा ऑडियन्स बघता ना तेव्हा तुम्ही कुठेच ऑडियन्सला एका लिमिटमध्ये बांधू नाही शकत. घरातल्या ज्या काम करणाऱ्या स्त्रिया असतात, वयोवृद्ध माणसं असतात किंवा लहान मुलं असतात, प्रत्येक जण हा सिरियलचा कंटेंट बघत असतो. आणि सिनेमा आणि सिरियल या दोन्हीमध्ये हा सगळ्यात मोठा फरक आहे की सिरियल ही खूप काळापर्यंत सतत चालत असते आणि एखादा ऑडियन्स जितका सिरियलशी अटॅच होतो तितका सिनेमाशी अटॅच होत नाही. सिनेमा आपण 2 तास बघितला, भले आपण काही काळ त्याच्या ओऱ्यामध्ये टिकून राहू, मात्र आपण थोड्या वेळानंतर तो विसरून जातो. तसं सिरियलचं नसतं. सिरियल ही डेली बेसिसवर येत असते, आपण रोज ते अनुभवत असतो आणि रोज आपल्याला तो कंटेंट कन्झ्युम केल्यामुळे आपण त्या कंटेंटशी इतक्या ताकदीने जोडले जातो, त्याच्यातल्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या ऑडियन्सला आपल्या वाटायला लागतात आणि त्याचा परिणाम सुद्धा त्या ऑडियन्सवर होत असतो. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरात नोटीस केल्या असतील ह्या छोट्या छोट्या गोष्टी. जेव्हा एखादं आपल्या आवडते सिरियलमधलं निगेटिव्ह पात्र असतं तेव्हा त्या निगेटिव्ह पात्राबद्दल आपल्या मनात सुद्धा घृणा निर्माण व्हायला लागते. इतकं आपल्या त्या दैनंदिन जीवनाचा भाग झालेला असते ती मालिका. याचं गांभीर्य अजून जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल की एखादा ऑडियन्स त्या सिरियलशी किती जोडला गेलेला असतो, तर याचं छान असं उदाहरण प्रवीण तरडेंनी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलंय, ते ऐका.
असेल सिरियल, असे वेडपटासारखे लोक पाहतात, ते त्या पात्रांमध्ये इन्व्हॉल्व होतात.
मला एकदा एका हॉस्पिटलमधून फोन आला.
अरे त्या जायच्या ह्याच्यावर आहे, त्यांनी एकच धसका घेतलाय, सुनील बर्वेला काही होतंय का काही? एकदा बाबा सांग सुनील बर्वे त्याला काही होणार नाहीये. म्हटलं आजी मी लिहितो, नरसिंह 2 दिवसांनी बरा होणार आहे. डोळ्यात पाणी आलं तर त्यावेळी म्हातारी बरी झाली.
आता तुम्ही मित्रांनो आर्ग्यू कराल की डेली बेसिसवर चालणाऱ्या सिरियल ह्या काल्पनिक असतात आणि जेव्हा आपण इतिहास दाखवतो तेव्हा इतिहास तर हा ऑडियन्सला ऑलरेडी माहिती होता, मग लोकांवरती परिणाम करण्याचा किंवा निगेटिव्ह इम्पॅक्ट करण्याचा काही चान्सेस नव्हता. तर मित्रांनो, असं अजिबात नाही. जेव्हा हा इतिहास लोकांना माहिती आहे किंवा उलट छत्रपती संभाजी महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराज हा लोकांच्या जिव्हाळ्याचा आणि आपुलकीचा विषय आहे, उलट ऑडियन्स त्या विषयांशी जास्त जोडला गेलेला आहे आणि त्याचे परिणाम लोकांवरती जास्त पाहायला मिळतात. आणि त्याचंच उदाहरण म्हणजे शंतनू मोघेंनी इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेला हा किस्सा.
त्यांचा जो इनोसन्स होता, म्हणजे महाराज जाऊ नयेत म्हणून अनेक लोकांनी नवस बोललेत, इतिहास माहिती असून सुद्धा की ह्यात बदल होणार नाहीयेत.
हं. अरे बाप! हं.
पण ह्या इनोसन्स पेक्षाही ना त्यांची श्रद्धा मला जास्ती भावते.
कसं आहे ना मित्रांनो, chhaava असू देत किंवा स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी ही मालिका असू दे, हे दोन्ही कंटेंट आहेत ना ते वेगवेगळ्या माध्यमावर येणारे तर आहेतच, मात्र ह्या दोन्ही कंटेंटचा जॉनर सुद्धा वेगळा आहे. हा तर तुम्ही म्हणाल की काय बोलतोय, दोन्ही विषय हे एकाच कथेवर आधारित आहेत. हा मला माहिती आहे दोन्ही विषय हे एकाच कथेवर आधारित आहेत, मात्र स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेमध्ये संपूर्णपणे त्यांच्यावर घडलेले जे काही राजकारण आहे किंवा त्यांच्या विरोधात केलेली जी कटकारस्थान आहेत त्यांच्यावरती विशेष फोकस करण्यात आला आहे. आणि जर तुम्ही नीट विचार केलात तर स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज ह्या दोघांमधलं नातं ज्या प्रकारे मांडलं गेलंय ते chhaava चित्रपटामध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही. कारण chhaava हा चित्रपट स्पेसिफिक त्यांचे वॉर सीन्स किंवा त्यांचं जे बलिदान आहे त्याच्यावरती आधारित सिनेमा आहे. आणि आधीपासूनच त्यांनी बिल्डअप करायला सुरुवात केली होती, आधीपासूनच ब्रुटल सीन दाखवायला सुरुवात केली होती. मग तलवार डोळ्यातून मारणं असू दे किंवा वाघ फाडणं असू दे किंवा असे वॉर सीन जे ब्रुटलकडे जातील, त्याच्यामुळे ऑडियन्स ऑलरेडी प्रिपेअर होतो की नंतर जे छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान दाखवणार आहेत ते काय लेवलचं असणार आहे. आणि तो ऑडियन्स जो असतो, जो थिएटरमध्ये बघायला जाणार आहे, तो ऑलरेडी त्या माइंडसेटमध्ये असतो. आणि तुम्ही दुसरीकडे जर ही सिरियल बघितली तर ती पूर्ण सिरियल जो टोन कॅरी करते त्या टोनमध्ये जर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान हे इतकं ब्रुटल पद्धतीने ह्या सिरियलमध्ये दाखवण्यात आलं असतं तर तुम्ही विचार करा मित्रांनो की त्या डेली बेसिसवर सिरियल बघणाऱ्या ऑडियन्सच्या मनावरती काय परिणाम झाला असता. दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक माध्यमाला काही ना काही लिमिट्स असतात. जसं की तुम्ही chhaava चित्रपट आता इतका गाजतोय, लोक त्याशी अटॅच होत आहेत, पण तुम्ही विचार केलात ना तर chhaava चित्रपटामध्ये सुद्धा बलिदान पूर्णपणे दाखवण्यात चालत नाही. त्यापुढे सुद्धा किती मोठ्या घटना आहेत. शिरच्छेद झाला, त्याच्यानंतर शंभूराजांच्या मस्तकाची गुढी उभारली गेली, त्यांच्या शरीराचे तुकडे केले गेले. आता हे इतकी ब्रुटल गोष्ट जसं सिनेमात दाखवणं हे सोयीस्कर नाहीये, त्याचप्रमाणे जसं सिनेमात बलिदान दाखवले ते सिरियलमध्ये दाखवणं सोयीस्कर नाहीये. हा इतका साधा विषय. आता इतकं सगळं बोलल्यानंतर मित्रांनो, हे जे काही मी आत्तापर्यंत सांगितलं ते लोकांना माहिती नाहीये का, तर असं अजिबात नाहीये. मी अगदीच काही रॉकेट सायन्स सांगितलं नाही, अगदी बेसिक गोष्टी आहेत. पण जेव्हा अशा काही गोष्टी घडतात किंवा जेव्हा एखादा मीडिया किंवा एखादे माध्यम आपल्याला गोष्ट उगाच राजकीय पद्धतीने सांगितली जाते तेव्हा नॉर्मल ऑडियन्स त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि सत्सग विवेक बुद्धीने आपण जेव्हा विचार करणं सोडतो तेव्हा असे प्रश्न आपल्याला पडायला लागतात. हे असे प्रश्न पडणं मुळात सिरियल आणि सिनेमा याचं कंपॅरिझन कोणी कसं करू शकतं हेच मला कळत नाही. आणि मला असं वाटतं की जितक्या पद्धतीने किंवा जितक्या चांगल्या वेने ते बलिदान दाखवणे अमोल कोल्हे यांना शक्य होतं तितक्या चांगल्या वेने त्यांनी दाखवलंय आणि त्याचा परिणाम सुद्धा लोकांवरती खूप छान झाला. तर मित्रांनो, खरंच आता आपल्याला विचार करण्याची गरज आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास इतक्या मोठ्या लेवलवर दाखवला गेल्यानंतर आपण अशा दोन कलाकृतींवरती भांडतोय ज्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहासच पुढे नेत आहेत. सो ह्याच्यावरची तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. सिकंदरच्या टीजरवर सुद्धा आम्ही व्हिडिओ केलाय, तो बघायचा असेल तुम्ही यावरती क्लिक करा आणि तुम्ही बघू शकता. आणि मूव्हीज, Insights, News आणि ट्रेंडसाठी Mint Entertainmentला सबस्क्राईब नक्की करा.